मुंबईहून गोव्यात drugs पोहोचवणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरातील रहिवासी परवेज अली खान या 30 वर्षांच्या तस्कराला goa पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं रंगेहात अटक केली आहे. पत्रादेवी तपासनाक्यावर केलेल्या कारवाईत खानजवळ तब्बल 25.10 लाख रुपयांचा drugs सापडला. यामुळं कुडाळमधील तरुण ड्रग्जच्या विळख्यात अडकत चालल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. एक तस्कर पर्यटन हंगाम आणि मोठ्या सुट्ट्यांच्या काळात गोव्यात अंमली पदार्थांचा पुरवठा करत असल्याची माहिती अंमली पदार्थविरोधी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाचे अधिकारी तपास नाक्यावर पाळत ठेवून होते. याच सापळ्यात कुडाळचा परवेज अली खान हा तरुण सापडला. पत्रादेवी तपास नाक्यावर झडती घेतली असता त्याच्याजवळ 208 ग्रॅम एक्स्टेसी पावडर आणि 43 उच्च शक्तीच्या एक्स्टेसी गोळ्या सापडल्या. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या ड्रग्जची किंमत 25,10,000 रुपये इतकी होते. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता गोव्यातील एका पार्टीमध्ये या ड्रग्जचा पुरवठा केला जाणार होता असं उघडकीस आलंय. या कारवाईमुळे कुडाळमधील drugs व्यवसायाचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरासह या तालुक्यात अंमली पदार्थांची बेकायदा विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा मुद्दा काही वर्षांपासून गाजत आहे. याच मुद्द्यावर बोट ठेवत ऑक्टोबर 2023मध्ये स्थानिक नागरिकांनी कुडाळच्या तत्कालीन police निरीक्षक रोनाल्ड मुल्ला यांना निवेदन सादर केलं होतं. कुडाळ शहर आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची विक्री होत आहे. या पदार्थांच्या सेवनामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. त्यांना अनेक शारीरिक आणि मानसिक आजार होत आहेत. आर्थिक चणचण भागवण्यासाठी युवक अंमली पदार्थांच्या व्यवहारात गुंतत आहेत. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे भविष्यात मोठ्या शहरांप्रमाणे कुडाळमध्ये देखील गुन्हेगारी आणि चोरीचं प्रमाण वाढू शकतं. म्हणूनच अंमली पदार्थ विक्रीचे अड्डे लवकरात लवकर बंद व्हावेत, अन्यथा आम्हाला सजग नागरिक म्हणून ते बंद करावे लागतील. मग त्यावेळी होणाऱ्या संघर्षाला police यंत्रणा जबाबदार राहील, असा इशारा त्या नागरिकांनी दिला होता. आता हा विषय कुडाळ पोलिसांना गांभीर्यानं घ्यावा लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.